हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बरेच जणांनी प्रश्न केला होता की पोळीचा व्हिडिओ टाका तुम्ही, तर मी कणिक कशी मळते आणि डाळ कशी घेते. तर मी पावशेर डाळीसाठी पावशेर गूळ घेते आणि 2 वाट्या जर गव्हाचं पीठ असेल तर 1 वाटी मैदा घेते. तर अगोदरच मी इथं कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, तेल आणि डाळ टाकून शिजायला ठेवून दिले ते. तर इकडे मी तोपर्यंत कणिक मळून घेते. तर 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, थोडंसं मीठ, हळद, तेल घालून हे पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर छानपैकी असं मी इथं कणिक मळून घेतलेली आहे. तोपर्यंत कणिक मळेपर्यंत कुकरचे शिट्ट्याही होतात. तर इथं कुकरचे शिट्ट्या करून घेतले 3-4 मी. तर 5 ते 6 शिट्ट्यामध्ये डाळ आपली छान शिजते मऊ. तर मी इथं डाळ चांगली शिजवून घेतलेली आहे आणि ती आता थोडीशी गाळून घेते. आणि जे काही गाळलेलं पाणी आहे तर त्याची आपण येळवणीची आमटी म्हणतो, तर ती बनवून घेणार आहे. आणि इथं डाळ आहे ना, तर मी ती कुकरमध्ये टाकून घेतली. पावशेर डाळीसाठी पावशेर गूळच घ्यायचा, म्हणजे बरोबर मेजरमेंट होतं त्याचं, अगदी पुरण व्यवस्थित होतं. तर छानपैकी वेलची आणि सुंठ वगैरे घालून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं छान आपलं एकदम मॅश केल्यासारखंच इथं पुरण तयार झालेलं आहे. तर हे आपल्याला आता गाळणीतून चांगलं गाळून घ्यायचं आहे. तर मी वाटीच्या साहाय्याने मस्तपैकी असं पुरण करून घेते. आणि थोडीशी डाळ कच्ची असते तर ती थोडीशी चाळणीमध्ये राहते, तर ती आपल्याला काढून टाकायची आहे. आणि मस्तपैकी इथं मऊ लुसलुशीत असं आपलं कलरफुल असं पुरण तयार झालेलं आहे. तर एकदम छान पुरण होतं. तर अशा पद्धतीने एकदा पुरण नक्कीच ट्राय करून पहा. तर इथं कणिक आणि पुरण तयार झालेलं आहे. तर मी इथं छान अशी पोळी करून घेतले. तर याचा लाँग व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन पहा. एकदम मऊ लुसलुशीत पोळ्या कशा बनवायच्या, तर हे योग्य प्रमाण आहे, अगदी 100% म्हणाल तर हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, एकदम छान पोळ्या होतात. बघू शकता तुम्ही पोळ्या किती छान झाल्यात. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Bye bye.